माझ्या घराला स्फोट झाला.
थांबा 2 मिनिट.
प्रसंग कधी पाहिला नाही, पण आज पाहून मला एकदम हे झालं आणि भाऊंचे आभारी मी खूप खूप.
बस. आमच्यासाठी या संकटात फक्त बंटी भाऊ देव बनून आले आणि खूप मदत केली त्यांनी. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे. ही माझी
काल रात्री 9:30च्या सुमारास सावरकर चौक परिसरात घडलेल्या दुर्घटनेत सोळंकर कुटुंबियांच्या घराला अचानक आग लागल्याने एकच गोंधळ उडाला. या आगीत घरातील सर्व विद्युत उपकरणे, महत्त्वाचे कागदपत्रे तसेच संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून सोळंकर कुटुंबावर मोठं संकट कोसळलं आहे. सुदैवाने स्थानिक नागरिकांच्या वेळेवर केलेल्या प्रयत्नांमुळे मोठा अनर्थ टळला. बर्देनगर परिसरात राहणाऱ्या वैष्णवी सोळंकर या काल रात्री त्यांच्या बहिणीकडे गेल्या होत्या. घर बंद असताना त्यांनी दिवा चालू ठेवला होता. शॉर्ट सर्किट किंवा दिव्यातून पडलेल्या ठिणगीमुळे अचानक घरात आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. काही वेळातच आगीने घरातील फर्निचर, कपडे, फ्रीज, मिक्सर, फॅन यांसारखी उपकरणे भस्मसात केली. शिवाय घरातील महत्त्वाची कागदपत्रे आणि ओळखपत्रेही जळून खाक झाले आहेत. घरातून धूर व ज्वाळा निघताना पाहून परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेत दरवाजाचे कुलूप तोडले. त्यांनी अत्यंत धाडस दाखवत घरातील गॅस सिलेंडर बाहेर काढला व पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. काही वेळातच आग नियंत्रणात आली आणि मोठा स्फोट किंवा जीवितहानी होण्यापासून बचाव झाला. नागरिकांच्या या धाडसपूर्ण भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे. घटनेची माहिती मिळताच प्रभाग क्रमांक 24चे नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. त्यांनी सोळंकर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारत तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधला.
काय झालं, आपल्या प्रभागात आहे ना एक घर आहे, म्हणजे वीर सावरकर चौकामध्ये.
हो.
ते नेमकं त्यांचं पूर्ण घर जळून खाक झालं रात्रीतून.
बरं
काय ते दिवा आणि दिव्यामुळे झालं, कशामुळं.
बरं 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 बरं.
पण मग आता त्यांचे डॉक्युमेंट ओरिजिनल सगळे जळून गेले. मग त्याचा आपल्याला काय पंचनामा करायला लागेल, काय करायला लागेल?
हो, करता येईल ना पंचनामा.
मग तुम्हाला कधी जमेल?
मी ना माणसाला फोन करतो आपल्या लगेच.
हो.
माझी तलाठी येऊन जातील लगेच.
हो चालेल, मग तेवढं फक्त मला पाठवा, मग सांगा वाटलं मी बोलून घेतो.
लगेच लगेच सांगतो. हो.
हां, तेवढं त्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे, आपल्याला त्यांना मदत करायची काही करून तेवढं please.
हो हो, लगेच लगेच पाठवतो मी.
Yes sir, thank you.
हो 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 हो.
Pravin Tidme यांनी तात्काळ आर्थिक स्वरूपात मदत देखील केली. अधिकाऱ्यांना पंचनाम्याची कारवाई करण्याचे निर्देश देऊन त्यांनी सोळंकर कुटुंबाला सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. नगरसेवकांच्या या तत्परतेमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून जनतेसाठी तत्पर असलेला नगरसेवक म्हणजे नेमका कसा असतो अशी भावना स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
आले विक्रम पाटील.
मी माझ्या बहिणीच्या घराबद्दल बोलते, जे काही अपघात घडला त्याच्याबद्दल. तर चार मुलं आहे, तिचे मिस्टर गाडीवर जातात. ती मुलं घेऊन माझ्याकडे आली होती. तिने देवाऱ्यात दिवा लावला, त्या दिव्याने घरात पेट घेतली तर पूर्ण फ्रीज, डॉक्युमेंट्स, कपडे, धान्य वगैरे सगळं कचरा पत्रा सोडून स्फोट झाला. आजूबाजूच्यांना काही झालं नाही. तर आमच्यासाठी या संकटात फक्त बंटी भाऊ देव बनून आले आणि खूप मदत केली त्यांनी. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे.
यावेळी स्थानिक नागरिकांनी बोलताना सांगितले, परिसरातील रहिवासी सांगतात की आगीच्या घटनेत काही क्षणातच सर्व काही जळून गेले, पण तातडीने नागरिकांनी मदत केली नसती तर मोठा स्फोट झाला असता. नगरसेवक तिदमे यांनी लगेच घटनास्थळी येऊन मदत केली, यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत.
वीर सावरकर चौक येथे N9Dची लाईन, या लाईनमध्ये सोळंकर यांचं कुटुंब जे काल त्यांच्या घरात काहीतरी शॉर्ट सर्किट होऊन किंवा दिव्यामुळे ॲटोमॅटिक आग लागली. आगीमध्ये पूर्ण घर उद्ध्वस्त झालं आणि मग आम्ही ताबडतोब बंटी भाऊंना कळवून प्रवीण बंटी भाऊ तिदमे यांनी घटनास्थळी भेट देऊन पूर्ण घराची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि सर्व करण्यास त्यांनी प्रत्येकाला सांगितले आहे. तसंच तहसीलदार तलाठी यांनाही फोन करून तिथे त्या जागेवर येऊन पंचनामा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर ह्या माध्यमातून ह्या प्रभागाचे तरुण तडफदार नगरसेवक यांचं खूप सहकार्य सोळंकर कुटुंबाला लागल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व धन्यवाद.
उघड्यावर पडलेल्या कुटुंबियांना तात्काळ मदत मिळाल्याने नगरसेवक प्रवीण तिदमे यांचे सर्व नागरिकांनी आभार व्यक्त केले. Nitin Chavan, Maharashtra 24 news, Nashik.